या प्रधानमंत्र्यांची जी आहे गादी, प्रधानमंत्र्यांची जी आहे गादी, त्याच्यावर 4 जून नंतर बसणार आहेत नरेंद्र मोदी. आम्ही या ठिकाणी शाहू महाराजांच्या गादीचा सन्मान वाढवण्यासाठी नरेंद्र मोदी येत आहेत. नरेंद्र मोदीजी कुणालाही घाबरत नाहीत. नरेंद्र मोदींना सगळे घाबरतात. नरेंद्र मोदीजी या देशाच्या विकासासाठी काम करताय. या देशाला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान मजबूत करण्यासाठी काम करतायत. कोण म्हणतो या देशाचं संविधान बदलणार आहे? जो कोणी म्हणेल त्याचं थोबाड फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. संविधान बदलण्याची भाषा करून समाजामध्ये फूट पाडताय. याद राखा, अशा पद्धतीचं तुम्ही वागणं तुम्ही करत असाल तर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा समाज, नरेंद्र मोदींनी केलेल्या कामांकडे त्यांचं लक्ष आहे. त्यांच्यामध्ये किती गैरसमज करण्याचा प्रयत्न तुम्ही केलात तरी माझा समाज, माझा बौद्ध समाज, माझा दलित समाज, माझा आंबेडकरी समाज हा नरेंद्र मोदींच्या पाठीमागं ताकदीनं उभा आहे सगळ्या देशामध्ये. कशासाठी समाजामध्ये फूट पाडताय? अरे, कित्येक वर्ष तुम्ही केली या देशाची लूट, कित्येक वर्ष भ्रष्टाचार करून या देशाची केली तुम्ही लूट आणि आज तुम्ही समाजामध्ये पाडताय फूट. अशा पद्धतीची अत्यंत चुकीची.